नमस्कार मैत्रिणींनो, खाल्लेल्या मिठाला जागलं पाहिजे ही फार एक छान म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. मीठ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. दर शुक्रवारी किंवा गुरुवारी आपण जी लक्ष्मीव्रताची कथा वाचतो त्याच्यामध्ये सुद्धा जी श्यामबालेची कथा आहे, मी नेहमी आमच्या आईंना वगैरे वाचून दाखवत असते. त्यामध्ये सुद्धा मिठाचे एक खूप छान खूप छान वर्णन आहे की ती मुलगी आपल्या माहेरी काय देते गरिबी आल्यानंतर, तर मीठ. आणि मग मिठाचं महत्त्व काय आहे किंवा मीठ आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे मीठ अति झालं तर काय होतं आणि मीठ नसेल तर काय होतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि मीठ जे आवडीचं जे आहे सगळ्यांच्या जवळपास सगळ्यांनाच आवडतं मीठ, पण खारट नाही चालत. आयुर्वेदशास्त्रामध्ये सहा रस असतात, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. त्यापैकी लवण रसाबद्दल आज विशेष माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मीठ अर्थात आयुर्वेदामध्ये जे रस सहा रस सांगितलेले आहेत, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय, त्याच्यापैकी लवण हा रस सांगितलेला आहे, हा खारट नाही, हा प्रॉपर आहे. म्हणजे जेवढं आपल्याला चवीपुरतं लागणारं मीठ म्हणजे लवणरस. मग या लवणरसाचे अयोग जे अतियोग जे अतिप्रमाणात जर आपण सेवन केलं तर होणारे दुष्परिणाम आयुर्वेदामध्ये वर्णन आहे. याचे गुण आणि कर्म देखील आयुर्वेदामध्ये वर्णन आहे. मग हे जे मीठ आहे आणि आपण जे खातो ते मीठ आहे, पूर्वी जे होतं ते खनिजांपासून मिठाची उत्पत्ती व्हायची. म्हणजे जे काही वेगवेगळे नैसर्गिक जे साठा असतो त्याच्यामध्ये ह्या मट मिठापासून जे जे मोठे मोठे खडे बनायचे. समुद्रापासून मीठ बनतं. मिठाचेही पाच प्रकार आहेत आयुर्वेदशास्त्रामध्ये, सामुद्र लवण, बीड लवण, सौवर्चल लवण असे वेगवेगळ्या प्रकारचे. पण आपल्याला आहारात जे आपण घेतो ते म्हणजे असतं आपलं साधं मीठ, जे आपल्याला सरकन कॅप्टन कुकची आपल्याला लहानपणी ॲड पाहिलेली असते आणि आपल्याला एक भ्रम असतो आपल्या की मीठ म्हणजे हेच मीठ, जे असं सरकन पडतं ते म्हणजे श्रेष्ठ मीठ, जे पांढरं शुभ्र दिसतं ते म्हणजे श्रेष्ठ मीठ. मीठ हे तसं सरकन बनण्यासाठी, तेवढं पांढरं शुभ्र बनण्यासाठी त्याच्यावरती काही रसायनांचा वापर केला जातो, म्हणून हे मीठ शरीरासाठी थोडंसं नाही तर जरा जास्तच हानिकारक असतं. मग चांगलं मीठ कोणतं, तर चांगलं मीठ म्हणजे जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, उपवासाला आपण खातो ते सेंधव मीठ किंवा शेंबे मीठ. म्हणजे मग याच्यामध्ये बरेच जण असा गैरसमज करतात की जे पाणीपुरीमध्ये वगैरे टाकतात ते काळं मीठ पण चालतं वगैरे, तर असं अजिबात नाही आहे. सेंधव मीठ हे सेंधव मीठच असतं, जे प्रॉपर खनिजांपासून जे आपण म्हणतो की नैसर्गिक साठ्यांपासून जे बनतं. सामुद्र लवण हे सैंधव मीठ हे इव्हॅपरेशनमुळे समुद्राच्या पाण्यापासून किंवा एक विशिष्ट तलाव असतात, खारट खारट तलाव, त्यांच्या याच्यापासून इव्हॅपरेट होऊन एन ए सी एल बनतं. हे म्हणजे शुद्ध मीठ. ह्याचे मोठे मोठे खडे मिळतात बघा, बारे बाजार मार्केटमध्ये ट्रकच्या ट्रक याचे खडे अवेलेबल असतात, ते बारीक करून पण बरेच जण वापरतात.
बऱ्याच जणांना याची चव अजिबात वाटत नाही, कारण ती तेवढी खारट नसती जेवढी आपल्या पांढऱ्या मिठाची असते. परंतु शरीराला जर काही घातक असेल, ज्या आहाराच्या सिरीजमध्ये आपण आता हा अभ्यास करतो एका एका गोष्टींचा, जसं की डाळी, पाणी झालं, कडधान्य झालं, आता आपण करतोय भांड्यांचा कसा वापर करावा ते झालं, आणि आज आपला विषय आहे मीठ. मग या या खाल्ल्या मिठाला जागण्यासाठी आपल्याला निसर्गासोबत तर जागावं लागेल की नाही? मग या निसर्गा निसर्ग जे जे आपल्याला देतं ते ते आपल्यासाठी जे जे बनलेलं आहे ते आपल्याला आवर्जून वापरावं लागेल आणि ते जर वापरलं तर आपलं शरीर उत्तमरित्या निसर्ग आपल्याला प्रतिसाद देईल निरोगी राहण्यासाठी. आरोग्य टिकवणं आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप गरजेचं आहे. आयुर्वेद हे निरोगी राहण्याचं शास्त्र आहे आणि या आयुर्वेदाच्या शास्त्रामध्ये मिठाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे मीठ अतियोग जर झाला मिठाचा, की जर आयुर्वेद शास्त्रामध्ये जर लवण रसाचं जर तुम्ही वर्णन पाहिलं तर सर्व रस प्रत्यनिक भूत असं मिठाचं वर्णन आहे. म्हणजे काय, तर इतर सर्व रसांची चव जो नाहीशी करून टाकतो म्हणजे लवणरस, म्हणजे आपलं मीठ. पण हे साधं मीठ नाही, आयुर्वेद शास्त्रानुसार ते लवणच म्हटलं जातं. म्हणजे जर तुम्ही एखादी भाजी खारट झाली तर तो सगळ्या रसांना दाबून टाकतो. दाबून टाकतो की नाही, म्हणजे अगदी कितीही गोड असू देत, आंबट असू देत, कडू असू देत, त्याच्यावर आपण अतिप्रमाणात मीठ टाकलं की त्याची चव कळते का आपल्याला? कळत नाही. आपल्याला खारट सात्म्य झालेलं आहे लहानपणापासून, कारण आपण हे मीठ वापरलेले. बऱ्याच जणांना शेजारी मिठाचा डब्बा लागतो म्हणजे लागतोच जेवणामध्ये, म्हणजे शेजारचा शेजारी मिठाचा डब्बा ठेवायचा आणि मीठ कंटिन्युअस घेत राहायचं. भाजीची चव नाही आवडली प्रत्येक घासाला मीठ घेत राहायचं, ताटामध्ये मीठ वाढल्यानंतर प्रत्येक घासासोबत मीठ खायचं, स्पेशली कांद्यासोबत मीठ खायचं, सॅलड बनवलं त्याच्यासोबत मीठ खायचं. मीठ किती जातंय पोटामध्ये हे लक्षात येतंय का तुमच्या? प्रॉपर हुनी डिफाईन केलेल्या याच्यानुसार आपण आधुनिक शास्त्राकडे वळूया. जर हुनी डिफाईन केलेल्या याच्यानुसार व्याख्येनुसार आपल्या शरीराला चार ते पाच ग्रामपेक्षा जास्त मीठ चालत नाही. चार ते पाच ग्रॅम म्हणजे किती बरं? जेवढं आपण ताटात वाढतो का तेवढं, त्याच्यापेक्षा जास्त जाता कामा नये. मग बऱ्याच जणांना ते त्याच्यापेक्षा कितीही जास्त लागतं लागतं की नाही? आणि इतरही याच्यामधून मिळतंच की आपल्याला, जसं की आपण कंपल्सरी आपल्याला जे काही आपण आहारामध्ये घेतो, जसं की सॅलडवर घेतो, आपण पोळीमध्ये मीठ टाकतो, आपल्या वेगवेगळ्या ज्या भाज्या असतात त्या भाज्या काय फक्त मिनरल्स किंवा व्हिटॅमिन्स वगैरे नसतात, या भाज्यांमध्ये सुद्धा नैसर्गिकरित्या मीठ असतंच की. त्याच्यानंतर आपण जे भाज्यांमध्ये चवीसाठी टाकतो ते वरतून टाकलेलं मीठ आलंच, लोणचं, पापड इथपासून ते चटण्या, परत वेगवेगळ्या प्रकारचे सॉस, वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण फ्लेवर्सचे आपण प्रिझर्वेटिव्हमध्ये वेगवेगळे वापरतो आहारामध्ये घेताना आपण, जे प्रिझर्वेटिव्ह ज्याच्यामध्ये मिक्स केलेले असतात असे वेगवेगळे कंटेंट्स, म्हणजे मग विकतचं लोणचं असू दे, विकतचे कुठलेही प्रोडक्ट असू दे, त्याच्यामध्ये मीठ हा प्रामुख्याने प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरला जातो. आवर्जून पाठीमागे जे इन्ग्रेडियंट्स असतात ते आवर्जून बघत जा, तिथे कशाचा किती वापर केलेला आहे. मग एवढंच अजून आपले चिप्स असू देत, चिप्स असू देत, कुरकुरे असू देत, बाहेरचे कुठलेही पॅक फूड, याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणजे ते जास्तीत जास्त काळ तो टिकावा म्हणून वापरण्यात येणारा एक रासायनिक पदार्थ म्हणजे मीठ. आणि हा तर या प्रकारे आपल्या शरीरात जातोयच की, मग तो आपण काउंट करतोय का? नाही. म्हणून ताटात जेवढं घेतोय, जर दोन टाईम आपण ताटात तेवढं मीठ घेत असू पाच ग्रॅम, तर आपल्या शरीरात जवळपास आठ ते दहा ग्रॅम तेवढं आपण संपवत असू, तर एवढं आपल्या शरीरात जातंय की नाही. वरतून खिचडी असू देत किंवा काही असू देत, भाजीवर जर तुम्ही वरतून मीठ घेताल तर हे शरीरासाठी अत्यंत धोकादायक आहे. ज्यांना ज्यांना केसांचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम आहेत, त्यांच्या हिस्ट्रीमध्ये मिठाचं अतिप्रमाण आवर्जून दिसतं. चहा मी यावेळेस अगोदर जो व्हिडिओ टाकला होता विरुद्ध आहाराचा, चहा आणि पोळी तुम्ही खाताय हे तर अजून विरुद्ध होतं, म्हणजे मीठ कशासोबत खावं नाही खावं हा वेगळा प्रश्न अजून. म्हणजे हे सतत जे तुमच्या शरीरात मीठ चाललंय हे धातूंना सुटं करतं, शैथिल्यता निर्माण करतं. मिठाचे दुष्परिणाम इतके भयानक आहेत की तुमचे केस अकाली पांढरे होतात, तुमचे केस गळायला लागतात, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडतात, तुमचे जे आतले जे ऑर्गन्स आहेत स्किनचं तर ओव्हरऑल सगळ्या स्किनवर त्याचे परिणाम दिसून येतात. बाकी तुमचे जे शरीराचे ऑर्गन्स आहेत, जे किडनीचं ॲब्झॉर्प्शन आहे ते फंक्शन नीट होत नाही, जे फिल्ट्रेशन आहे ते नीट होत नाही, जेवढं रिटेन करावं कॅल्शियम तेवढं कॅल्शियम रिटेन होत नाही बॉडीमध्ये, ते सुटून जातं, निघून जातं. त्याच्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांची ठिसूळता दिसून येते. किडनीचं काम बिघडल्यामुळे, उत्सर्जन क्रियामध्ये बिघाड झाल्यामुळे सुद्धा मग वेगवेगळा लोड येतो, रक्तप्रवाहावरती लोड येतो, व्यवस्थित लघवी साफ न झाल्यामुळे त्याचा लोड हृदयाकडे वाढतो. हृदयाच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या अरुंद झाल्यामुळे तिथं रक्तप्रवाहाला प्रॉब्लेम येतो, सर्क्युलेशनला प्रॉब्लेम येतो आणि पर्यायाने स्ट्रोकला आपण, बीपी वाढण्याला आपण मीठ कारणीभूत ठरतं आणि आपल्याला काय होतं मग अकाली हार्ट अटॅक येतो. आवर्जून ज्यांना बीपी जास्त असतो त्यांना पूर्ण मीठ बंद करायला सांगतात. पूर्ण मीठ जरी तुम्ही आहारातून बंद केलं तरी सुद्धा या वेगवेगळ्या फूड प्रोडक्ट्समधून तुमचं मीठ घेत तुम्ही मीठ घेत असता, त्याच्यामुळे आवर्जून ह्या प्रोडक्ट्सकडे सुद्धा लक्ष ठेवा. कारण आजकाल लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, मोठ्या माणसांपर्यंत सुद्धा सगळ्यांना सवय लागलेली आहे पॅक फूड खायची, जसं की चिप्स असू देत, फरसाण असू देत, वेगवेगळं, आणि त्याच्यामध्ये मिठाचं खूप जास्त प्रमाण असतं चविष्ट लागावं म्हणून, कारण सर्वात इमिजिएट कळणारी चव म्हणजे ती मिठाची असते. यामुळे जे काही शरीरावर इतर जे आपल्याला बदल होतात, तसंच आपल्या झोपेवरती सुद्धा किंवा इतर सगळ्याच, कारण हे पूर्ण सर्क्युलेशनच बिघडल्यामुळे आपला पूर्ण पित्त वाढतो, पित्ताच्या अनुषंगाने रक्त येतो आणि रक्त आणि पित्ताची दृष्टी झाल्यामुळे स्किन डिसीज होतात, इरिटेशन होतं, ॲलर्जी निर्माण होते आणि ह्याचा पूर्ण आपल्या पचनसंस्थेवर परिणाम होतो. पचनसंस्थेवर परिणाम झाल्यामुळे आपल्याला अन्न नीट पचत नाही, अनुषंगाने अत्यंत दाह निर्माण होणं, ॲसिडिटी खूप जास्त निर्माण होणं, तोंडाला सारखं खारट किंवा आंबट पाणी येणं, आणि ह्या सगळी लक्षणं मीठ अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे होतं आणि हे साधं मीठ अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे होतं. मग आपल्याला चांगलं मीठ कुठलं, तर आपल्याला चांगलं मीठ सैंधव. जरी त्याची चव थोडीशी तुम्हाला आवडत नसली तरीसुद्धा सैंधव मीठ तुमच्या शरीरासाठी अत्यंत चांगलं आहे. कारण जर आपण ह्या छोट्या छोट्या रिप्लेसमेंट केल्या आयुष्यामध्ये तर पुढे येणारे मोठे धोके, पुढे येणारा ब्रेन स्ट्रोक स्ट्रोक पुढे येणारा हार्ट स्ट्रोक आपण आधीच प्रिव्हेंट करू शकतो. किंवा हे जे मेटाबॉलिक डिसऑर्डर असतात, सगळ्यात आधी येतो तो थायरॉईड. थायरॉईडच्या आजारामुळे आपल्याला काय की आयोडीनची डिफिशियन्सी असते म्हणून आपण थायरॉईड सांगतो. हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. आयुर्वेदशास्त्रामुळे मिठामुळे पचनक्रिया बिघडते म्हणून त्याचा लोड होतो थायरॉईड ग्लँडवरती. हॉर्मोन्स व्यवस्थित सिक्रेट होत नाहीत आणि त्या ग्लँड्सवरती लोड आल्यामुळे आपल्याला ते हायपो किंवा हायपर थायरॉईड थायरॉइडिझम होतं. ठीक आहे. परंतु मग कमी आहे कमी आहे मीठ म्हणून आयोडाइज्ड मीठ खा, आयोडाइज्ड मीठ खा म्हणून आहारामध्ये प्रमाण वाढवतो आपण मिठाचं, राईट. मग हे प्रमाण मिठाचं वाढवल्यामुळे पचनसंस्थेवर जास्त ताण पडतो आणि आजार कमी व्हायला ऐवजी आजार वाढतो. आपण सैंधव मिठाने रिप्लेस करतो का ह्या गोष्टी? तिकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं किंवा ते सांगितलंही जात नाही. पण आवर्जून लक्षात घ्या, थायरॉईड ज्यांना ज्यांना आहे त्यांनी आवर्जून हे साधं मीठ न घेता. आयुर्वेद शास्त्रामध्ये एक विशिष्ट ताकद असते. काय, जे चांगलं ते टिकून ठेवणं, घाण ते काढून टाकणं. बरीच आयुर्वेदिक औषधी या प्रिन्सिपलनी काम करतात, परंतु काही सगळीच या प्रिन्सिपलनी काम करत नाही. पण जे काही डोळ्यासाठी आणि केसांसाठी हितकर सांगितलेलं आहे ते म्हणजे सैंधव मीठ. आणि या सैंधव मिठाच्या वापरामुळे आपल्याला डोळ्याचेही आजार होत नाहीत, अनुषंगाने आपली दृष्टीही नीट राहते, स्किनही छान राहते, केसही छान राहतात, पित्त पित्त वाढत नाही, रक्त शुद्ध होतं आणि आपल्या शरीरामध्ये जी इम्युनिटी पॉवर आहे ती चांगली व्हायला लागते. आयुर्वेद शास्त्रामध्ये अजून एक उल्लेख आहे की जर तुम्ही अतिप्रमाणात मीठ घेतलं तर नपुंसकता सुद्धा येते, म्हणजे तुमच्या शुक्राणूंची संख्या ही कमी व्हायला लागते किंवा दुर्बल होतात. म्हणून जर तुम्ही अतिप्रमाणात जर मीठ घेत असाल तर तुमच्या घरामध्ये कोणी वंध्यत्वाची जी जोडी आहे किंवा जर बाळ होत नसेल कुणाला तर त्यांनी हिस्ट्रीमध्ये आवर्जून लक्षात घ्या की तुम्ही मीठ जास्त तर घेत नाहीत ना. कारण जर तुम्ही मीठ जास्त घेत असाल तर त्याचा परिणाम कुठं झालेला आहे, तुमच्या शुक्रधातूवरती झालेला आहे, तुमच्या शुक्राणू शुक्राणूंवरती झालेला आहे. स्त्री असो किंवा पुरुष असू दे, दोघांच्या याच्यावर परिणाम होऊ शकतो, कारण रक्ताच्या उत्पत्तीपासूनच स्त्रीबीज बनत असतं. आणि मग ह्या रक्त आणि पित्त यांच्या अतिवृद्धीमुळे जे आपण म्हणतो की हीट वाढते, उष्णता वाढते, या गोष्टींमध्ये लवणरसाचा प्रमुख सहभाग आहे किंवा लवणरस हे मेन कार्य करतं. आयुर्वेद शास्त्रानुसार मधुर, आम्ल, लवण हे तीन रस जरी वात कमी करण्याचं काम करत असले तरी सुद्धा हे कुठंतरी कफ वाढवण्याचं काम करतात. मग हे कफ वाढवतात तेव्हा ते जर योग्य प्रमाणात घेतलं तर ते कफ टिकवून देखील ठेवतात. मग ते जर अतिप्रमाणात घेतलं तर काय होतं, मग अतिप्रमाणात लालास्राव होतो, अतिप्रमाणात आपल्याला मीठ जास्त खाल्ल्यानंतरची लक्ष लक्षणं लगेच दिसायला लागतात. छाती जळजळ होणं, तोंडाला पाणी येणं, म्हणजे काय, अति मीठ खाल्ले तुम्ही, कफ वाढलेला आहे आणि हा विकृत कफ वाढलेला आहे, हा आम वाढलेला आहे. याच्यामुळे शरीरावरती दुष्परिणाम होणार की नाही होणार? निश्चितच होणार. गोष्टी आहेत छोट्या छोट्या, पण रिझल्ट किंवा ह्याचे दुष्परिणाम खूप जास्त पडतात. रिझल्ट म्हणण्यास योग्य नाही ठरणार आज, कारण ह्याचे बॅड रिझल्टच जास्त आपल्याला पाह बघायला मिळतात. आणि हे जे दुष्परिणाम एकदा शरीरावर व्हायला लागले की अगदी वंध्यत्वापर्यंत याचे दुष्परिणाम होतात, हे जाणून घेणं गरजेचं आहे. काही अशा ॲलर्जीज आपल्याला लागतात की जे एकदा रक्तामध्ये जर याची पातळी वाढली अम्लताची किंवा रक्तामध्ये जर हा लवण रस वाढला तर आपल्याला ते सहजासहजी कमी करता येणार नाही. त्याचे तुम्ही वर्षानुवर्ष जरी पंचकर्म केले तरीसुद्धा ते सगळं काही रक्तातली घाण काढायला वेळ लागेल, तुमच्या डॉक्टरांना वेळ लागेल. मग तुम्हाला वाटतं की नाही फरक नाही पडत, मग तुम्ही ॲलोपॅथी घ्या. एक तर तुम्ही मग ते प्रेस करू करू ॲलोपॅथीने अजून तुम्ही आजार वाढवलेला असतो. लक्ष द्या आठा आजारा लक्ष द्या दैनंदिन जीवनामध्ये की तुम्ही किती प्रमाणात मीठ घेताय. चार ते पाच ग्रॅमच्या वर मीठ अजिबात घेणे नाही, सैंधव मीठच वापरणे. तुमची पचनशक्ती चांगली टिकवून ठेवण्यासाठी, तुमची स्किन, तुमचे हेअर्स, तुमची एकंदर इम्युनिटी चांगली ठेवण्यासाठी आणि तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी या सैंधव मिठाचा खूप मोठा रोल आहे. ज्याप्रमाणे काल मी काही भांडी विशिष्ट बदलायला सांगितले त्याप्रमाणे आज तुमचं मीठ बदलायला सांगत आहे. नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त निरोगी राहाल. कमीत कमी आयुर्वेदिक औषधी घेण्याची गरज पडेल किंवा ॲलोपॅथीकडे जाण्याची गरज पडेल, कारण निरोगी राहणं हे आयुर्वेदाचं आद्य कर्तव्य आहे. निरोगी ठेवणं हे देखील आयुर्वेदाचं आद्य कर्तव्य आहे, कारण ॲज अ डॉक्टर म्हणून मी निरोगी असेल तर पेशंटसाठी निरोगी राहण्याचा मी सल्ला देऊ शकते, हो की नाही? माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासहित. धन्यवाद.